किर्लोस्करवाडी येथील सामाजिक कार्यकर्ते अख्तर पिरजादे यांचे 50व्या दिवशी देखील आंदोलन सुरूच. उड्डाणपूल, भुयारी पुलाची उभारणी धोकादायक. सांगली जिल्ह्यातील किर्लोस्करवाडी रेल्वे स्थानक परिसरामध्ये सामाजिक कार्यकर्ते अख्तर पिरजादे यांचे बेमुदत ठिय्या आंदोलन 50व्या दिवशी देखील सुरूच आहे. खासदार विशाल पाटील, आमदार अरुण लाड यांनी आंदोलनाला भेटी दिल्या. लवकरच रेल्वे अधिकाऱ्यांशी भेट घेऊन मीटिंगचे आयोजन करण्यात येईल असे आश्वासन दिले होते, परंतु महिना झाला अद्यापही मीटिंगचेच नियोजन झाले नाही. किर्लोस्करवाडी रेल्वे स्टेशन परिसरामध्ये उड्डाणपूल, भुयारी पुलाची कामे चुकीच्या पद्धतीने सुरू आहेत. यामधून वाहतूक सुरू झाल्यास अनेक अपघात होऊन अनेकजण मृत्युमुखी पडणार आहेत. डिझाईन चुकीचे आहे. महारेलने केलेल्या कामाची चौकशी करावी, दोषीवर कारवाई करावी, झालेल्या खर्चाची भरपाई संबंधितांकडून घ्यावी याकरिता यासह 22 मागण्यांकरिता हे आंदोलन सुरू आहे. परंतु राज्य सरकार, केंद्र सरकार, रेल्वे मंत्रालय, जनरल मॅनेजर, मंडल रेल प्रबंधक, लोकप्रतिनिधी यांनीही या मागणीकडे गांभीर्याने पाहिले नाही याची खंत अख्तर पिरजादे यांनी बोलताना व्यक्त केली. या मागणीकडे गांभीर्याने लक्ष द्यावे, लढा अधिक तीव्र करू असे ते म्हणाले.
किर्लोस्करवाडी रेल्वे स्थानकाच्या प्रांगणामध्ये 3 जुलैपासून आज 21 ऑगस्ट मी 50 दिवस झाले बेमुदत ठिय्या आंदोलनाला बसलेलो आहे. माझ्या मागण्या ज्या आहेत, तिथं उड्डाण पूल आणि भुयारी पुलाची जी कामं झालेली आहेत, कोट्यावधी रुपये उधळून इथं कामं चुकीच्या पद्धतीने झालेली आहेत. त्या महारेलच्या कामाची चौकशी झाली पाहिजे आणि इतरही रेल्वेच्या मागण्या घेऊन मी इथं आंदोलनाला बसलेलो आहे. आणि रेल्वे प्रशासनानं या ठिकाणी गांभीर्याने ही बाब घेतली पाहिजे, सेंट्रल गव्हर्नमेंटने घेतली पाहिजे, स्टेट गव्हर्नमेंटने घेतलेली पाहिजे आणि जनरल मॅनेजर असतील रेल्वेचे, DRM असतील, यांनी दखल घेतली पाहिजे. त्यांनी दखल माझी घेतलेली नाही, कारण या पुलावरून जर वाहतूक सुरू झाली तर अवजड वाहनांची वाहतूक होणार नाही, ऊस वाहतूक होणार नाही, बैलगाडीची वाहतूक होणार नाही. केंद्राचं धोरण असं आहे की रेल्वेचे गेट बंद करायचे आणि उड्डाण पूल आणि भुयारी पुलाच्या मार्फत वाहतूक करायची, पण दोन्हीही इथं या ठिकाणी भुयारी पूल चुकीचा आहे, उड्डाण पूल चुकीचा आहे. प्रीमियम तात्काळ पद्धत बंद झाली पाहिजे, वारेमाप असं पैसे तुम्ही लोकांच्याकडनं घेतायत ते बंद झाले पाहिजे. अशा अनेक मागण्या घेऊन मी या ठिकाणी आंदोलनाला बसलेलो आहे. लवकरात लवकर माझ्या मागण्यांचा विचार या स्टेट गव्हर्नमेंटनी, परत केंद्र सरकारनं घ्यावा अशी मी या ठिकाणी मागणी करतो. अन्यथा मला न्यायालयाचा दरवाजा ठोठावा लागेल.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.